तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश दरेकर. तर आपण बघत आहात मित्रांनो my mobile video YouTube channel. तर आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले उमेदवार चंद्रकांत खैरे ठाकरे गटाचे उमेदवार आहे मित्रांनो, आणि अपक्ष उमेदवार हर्षवर्धन दादा जाधव, यु महायुतीचे उमेदवार अजित पवार गट, शिंदे गट, शिंदेची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची भाजपा गट. तर यांच्या गटामधून संदीपान भुमरे साहेब महायुतीचे उमेदवार आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून. तर मित्रांनो तर मित्रांनो एम I एमचे उमेदवार.